आज आहे संडे आणि मी निघालो आहे रोह्याला, कारण उद्या Rakshabandhan आणि आपलं उद्या जायला जमणार नाही, कारण उद्या आपलं कामाला जायचं आहे. आपल्याला जागा काय भेटली नाही, तर आपल्याला आता एकतर उभ्याने नाहीतर गेटजवळ बसून प्रवास करायला लागणार आहे. मित्रांनो, आपण आता आहोत Nagothane च्या बाजारपेठमध्ये आणि बघू शकता Rakshabandhan ला एवढी गर्दी आहे.
प्रदीपचंद्रलेखेव वरदेष्णु विश्ववंदिता शहासुरशिवशैषा मुद्राभद्राय राजते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे संडे आणि मी निघालो आहे रोह्याला, कारण उद्या Rakshabandhan आणि आपलं उद्या जायला जमणार नाही, कारण उद्या आपलं कामाला जायचं आहे. सो आज आपण चाललो आहे मनूकडे राखी बांधायला. मागच्या वेळी तिला प्रॉमिस केलं की नेक्स्ट इयर मी नक्की येणार, कारण मागच्या वेळी तिने ऑनलाईन राखी पाठवली, म्हणजे सॉरी ऑनलाईन नाही, पा पोस्ट केलेली आणि पोस्टा थ्रू आपल्या घरी आलेली, आपण ती नंतर ताईकडून बांधून घेतली. पण यावर्षी ठरवलं की संडे आहे, सो आपण तिच्याकडे जाऊया आणि दुसऱ्या दिवशी Rakshabandhan ला आपल्या जेवढ्या काही बाकी उर्वरित बहिणी आहेत त्यांच्यासोबत रक्ष Rakshabandhan सेलिब्रेट करूया. चला पहिले आपण आपल्याला काही करून Diva Diva Roha पकडायची आहे, पावणे नऊशे आहे. चला पंचवीस रुपयाचं तिकीट काढून आपण आता निघालो आहे Nagothane साठी. आपल्याला पहिले दिवा पोचायचा आहे. अजून आपली पावणे नऊची गाडी आहे, तिला ऑलरेडी गर्दी असेल कारण उद्या संडे आज संडे आहे म्हणून उद्या Rakshabandhan आहे. तर आठ ते वीसची लोकल लागली, पकडूया. मित्रांनो आपल्याला ट्रेन तर भेटली आहे, पण आता जागेचा पत्ता नाही, तर आपली वाट लागणार आहे. जागा जागा शोधतो. एक गोष्ट अपडेट झाली ती म्हणजे याला टॉयलेट दिलाय. वाव, खूप चांगली गोष्ट झाली, टॉयलेट दिला. नाही हे काय होता ना, लेडी डबा पूर्ण खाली आहे, आपण नाही बसू शकत ना पण त्याच्यात. आपल्याला जागा काय भेटली नाही, तर आपल्याला आता एकतर उभ्याने नाहीतर गेटजवळ बसून प्रवास करायला लागणार आहे. सो काय नाही, एन्जॉय करू आपण जेवढं होईल तेवढं. आणि आपल्या Nagothane चा प्रवास आहे तो आरंभ झाला.
तर मित्रांनो आपण पोहोचलोय नागोठण्याला आणि लय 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 मजा आली. पण आता पहिले आपल्याला क्रॉस करायला लागेल कारण भाऊजी त्या साईडला आले. चला ब्रिज पकडून क्रॉस करूया. पटरी क्रॉस केली असती, चला व्हिडिओला स्ट्राईक नको बसायला. <laughs> हा गोठणे, बापरे. मित्रांनो आपल्याला रोहायला पण जायचं होतं पण उद्या फशीप आहे, त्यामुळे मला आजच इकडून रिटर्न जावं लागेल, कारण रोहायला गेलो तर परत रिटर्न येताना वांदे होतील. त्यामुळे विचार केला नागोठण्याला जावं, तिच्याकडून राखी बांधावी आणि सायंकाळची गाडी पकडून रिटर्न जावं. म्हणजे भाऊजी आलेत, त्यांच्यासोबत आपण घरी जाऊया. मॅडम काय करतात काय माहिती, ती बैठकीला गेली आहे. हो बाबू बघा जाम गर्दी आज Rakshabandhan मुळे एवढे लोक आलेत ना. संडे पण आहे, संडेला हे गावं जवळ बोलल्यावर काय बघाय नको. भाऊजी आले आमचे, हँडसम हंक, एकदम डेंजर भाऊजी आमचे. बघा तुम्हाला आय
काली एल एन टी व्हिडिओ चालूच आहे वाटतं.
हो चला. हा काय म्हणता भाऊजी, बरं का?
तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. तुम्ही नाही गेले ना बैठकीला?
नाही, आमची अं, मंगळवारी असते.
मंगळवार असते काय? आमच्या बहिणीची संध्या संडेला असते वाटतं. आज भरपूर गर्दी हो.
हो, उद्या नागोठणा पूर्ण हायवेला पण जाम गाड्या आहेत.
हो. रस्त्याचं काम केलंच नाही ना अजून. <laughs> नाही इकडे मुश्किल आहे.
इकडचा पुढचा केलेला पण तो खराब झाला पावसात.
हा परत कॉन्क्रीट होता ना हो, कॉन्क्रीट पण खराब होतो. नॅशनल हायवे हाच जातो ना पुढे याला कोकणात. कराय पाहिजे यांनी. हो घ्या ना. मित्रांनो आपण आता आहोत, नाही काय मला सर्दी आहे. अहो सर्दी आहे भाऊजी, सर्दी असल्यावर नाहीच खायचं असतं, कायच नको. मित्रांनो आपण आता आहोत नागोठण्याच्या बाजारपेठमध्ये आणि बघू शकता Rakshabandhan ला एवढी गर्दी आहे. तिकडे रस्ता पॅक आहे. भाऊजी आता पनीर घेत आहेत. तिथून मग आपल्याला आता घरी जायचं आहे. मॅडम आमच्या घरी आले की नाही देव जाणे, बघूया. पहिले जाऊन नाश्ता करूया, लय भूक लागली आहे. माझी अशी गोष्ट आहे, मला भूक लय लागली, लवकर लवकर लागते. ये का इधर है, किधर है, इधर से.
पाय धुवायला पाणी
ए बिना आंघोळीचं आलो नाही मी, समजलं? बिना आंघोळीचं आलो नाही, कळलं ना?
ए, तू व्हिडिओ चालू ठेवलाय? मारीन यार मला.
एवढा नशीब चांगला आहे कॅमेराचा, यावेळी मॅक्सीत नाही भेटलीस.
द्या. हा पनीर.
फायनली पोहोचलो. आमचे कपल्स, क्यूट कपल्स. फोटोशूट आपणच केलेलं आहे. थोडं तेव्हा अनमॅच्युअर फोटोग्राफर होतो, पण ठीक आहे, फोटो चांगले आलेले. चला फ्रेश होऊया, नाश्ता करूया. चला आता राखी बांधायची आपल्याला. आणि हे बघा मॅडम रेडी आमच्या.
कपाळाला काय नाही.
काय आहे हा कपाळाला टिकाला मस्त राखी बांधून घेऊया. तर खूप वर्षानंतर राखी घरी पार्सल नाही, डायरेक्ट माणूसच पार्सल घरी आलेला आहे. यावेळी राखी इकडे बांधायला आलो. चला राखी बांधायची आहे, त्यानंतर जेवायचं आहे आणि आपल्याला चारची गाडी पकडून परत घरी जायचं आहे. तर आजचा पूर्ण दिवस हा ट्रॅव्हलमध्येच जाणार आहे. चला मी एवढा आग्रह करतो, पण बरोबर आहे. आठवण गेली.
हात उलटा नको करू.
झालं
सांगते. ताई बघ.
झालं.
दिवा दिवा कॅडबरी पण मेल्ट झाली. काय कर.
Big moment. बस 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 बस.
अयो एवढी नको रे.
चालेल.
पुढच्या वर्षी दोनाचे ऑलरेडी फिक्स तर आहे. अरे खोल खोल ना ते,
गिफ्ट राहिली.
हे इम्पॉर्टंट आहे, हे इम्पॉर्टंट आहे.
खोलून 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 खोलून.
गेलं हे आमच्या बहिणीने आम्हाला सांगितलेलं हे जरा पा पार्सल मागव म्हणून. हे बघा, हा तिचा चेहरा आहे, आमच्या भाऊजीचा चेहरा आहे.
ए, नाही.
हे बघ, हे बघ. हा कोणा चेहरा आहे?
मी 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 हे बघ, थांब, हे बघ, हे असं आहे माझं, असं आहे, ही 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 हे बघ ना बत्तीस.
हल भाऊजी हे वाटतं. हा, हा तू आहे, हा तू आहे. जेवायला बसून मस्त पनीरची भाजी, अजून डाळ भात, चपाती, मटर पनीर, अजून
हॅलो, मटर पनीर, श्रीखंड.
पनीरचे भजे, श्रीखंड, भरपूर काय काय जेवायला आहे. मोठा स्प्राईट पण आहे, सॉरी पाणी आहे. <laughs> अच्छा ते ते सगळे जेवायचे. मस्त जेवूया पोटभर आणि नंतर मस्ती करू काहीतरी. चला
जोरात जोरात घ्या
प्रदीपचंद्रलेखेव वर्धेष्णु विश्ववंदिता शहासन शिवशैषा मुद्रा भद्राय राजते.
वा
पुढं. जय शिवराय बोला,
आणि तो मम्मी, हॅलो, हा मम्मी बोलते बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय बोला. आम्ही जय बोलू मागना.
ए बोल.
हे बोला सांग आपला काय शिव
<laughs> तुमची बहीण चांगले शिकवते सगळ्यांना.
आता आता जटाटवी व्हिडिओ फक्त करायचे,
जटत दवी नाही.
लवकर लवकर जटाटवी बोल एकदा.
पटपट पटपट व्हिडिओ मोठी होईल नाही जा तिथं उभ्या राहायचं, मी आहे ना इथं.
ये ये इकडे इकडे, जवळ जवळ जवळ. हा बोल आता बोल.
हा जट.
जटाटवी गलप जल प्रवाह वितस्थले गले विलंबुजा भुजंग तु गमाली डमट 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 डम हिनाटमार टमर चकार चांद तनाई शिवम शिवम.
आता महाप्राणा देतो पटकन, फक्त व्हिडिओ, ती व्हिडिओ एकदा व्हिडिओ पुरता,
बोल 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 पूर्ण बोल.
हा एकदा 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 बोल ना बोल ना बोल ना.
फक्त व्हिडिओ, फक्त व्हिडिओ. मग हा व्हिडिओ हे करल, युट्यूबला टाकल, युट्यूबला बघतो ना आपण किती मस्त असतं. करा पटकन पटकन,
बोल बोल बोल.
अच्छा अच्छा अच्छा
मग अजून एक कर लवकर. मी काय सांगितलं, लाजायचं नाही ना, लाजायचं नाही. पटपट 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 पटपट.
लागला होतो
बोल बोल
महाप्राण दीपम सुरुवात करा पटकन पटकन, ती व्हिडिओ मोठी होईल लवकर बोला लवकर.
बोल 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 लवकर लवकर बोल लवकर बोल.
मी काय सांगितलं, बोलायचं ना, बोला पटकन बोला, मी आहे ना इथंच.
मी कट्टी घे ना.
बोला महाप्राण दीपम,
बोल बोल
बोला, करा सुरू पटकन, लवकर लवकर.
बोल चल लवकर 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 बोल
त्या दादाची ट्रेन आहे, तो जाईल आता लगेच, थांबणार नाही तो, व्हिडिओसाठी आलाय तो.
बोल.
बोला पटकन. स्टॉप करतो.
बोल नाही तर.
महाप्राणदीपं शिवं शिवं मोहकाररूपं शिवं शिवं महासूर्यचन्द्र दिनेत्रं पवित्रं महागाढतिमिर तमसं गौरगात्रं महाकान्तिबीजं महादिव्यतेजं भवानी समेतं भजे नाथम ओम नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिव शिवधराय च भवाराय च ओम महाप्राण दीपं शिवं शिवं भजे मंजुनाथं शिवं शिवं अद्वैत भास्करम अर्धनारीश्वरं हृदशतहृदयङ्गनं चतुर्देशाङ्गनं पंचभूतात्मकं सप्तन शकं सप्तस्वरेश्वरम.
रडली, अरे रडली ती, <laughs> रडली बिचारी. <laughs>
<laughs>
निघायचं, बाय बाय बाय.
नको ना, बाय, काळजी घे.
हो, आणि अजून काय?
आयशीला सांग, लेकीने विचारला, बोलवले.
अजून
तोंडात भर आता माझ्या तो मोबाईल. नाही वाजली
वाजले ना? हे बघ,
नाही. ए, मग अशी का नाही वाजली? मी यांची अशी वाजवते उलटी. हा तशी नाही, अशी
आपला हातच कडक आहे बघ.
अशी नाही, ती अशी वाली नाही वाजत तुझी, नाही उलटी.
अशी नाही, माझे नाही होत.
मी ह्यांची उलटी वाजवते अशी अशी. आणि तो असा
आपली सव्वा चारची गाडी आहे, नाही भेटली.
आणि खाऊन पोट पुढं आलाय.
अरे नाही, काय सांगू आता तुला मी, नंतर कधी फोनवर एक्सपिरियन्स शेअर करेन मी. फोनवर तुझं जेवण ना नाही एक्स मी कधी एक्सपिरियन्स तुला शेअर करेन.
तिखट होतं जास्त झालं, जास्त झालं
हां, तुला एक्सपिरियन्स शेअर करेन मी.
असू दे गे,
चला, आता भाऊजी आपल्याला सोडतील नागोठण्याला आणि नागोठण्यावरून परत आपल्याला दिवा पकडायची आहे आणि दिव्याला उतरून परत संध्याकाळी पोरांबरोबर जाईयत काहीतरी. चला,
नीट जा. ते बा आले भाऊजी.
आले भाऊजी, चला बाय बाय.
बाय, सावकाश जा.
हो, आपण परत पोचलोय Nagothne स्टेशनला. पहिले तिकीट काढूया. भाऊजी आपले गेले आता रिटर्न. चला तिकीट काढून घेऊ पहिले. अरे बापरे, लय गर्दी यार मित्रांनो, गर्दी बघा. जेवढी उतरली नाही पब्लिक तेवढी चढणार आहे आता. ट्रेन अजून आली नाही, वाट बघायला लागेल. तरी इथून दहा पंधरा मिनिटं अजून उशीर आहे ट्रेन. बघूया, ट्रेन पकडूया. भाऊजी गेलेत. अरे अपेक्षा पेक्षा जास्त गर्दी, जाम गर्दी, जाम. ऑलरेडी रोया रोयावरून बसून आलेले आहेत. आपल्याला तर उभ्यानेच प्रवास करायचा आहे,
रोहावरून ते उभे येणार लोक बसायला रोहाला पॅक झाले.
बसायलाच नाही प्रॉब्लेम. पॅक झाली गाडी पूर्ण. जे अपेक्षा त्या अपेक्षेच्या पलीकडे झालं सगळे.
इथं तर एवढी होती ना लोक, बेकार आहे.
हा, अवघड आहे. चला आता दिव्यापर्यंत याच पोझिशन मध्ये जायचं असं. तर आपण आता पेनला पोहोचणार आहोत आणि पेनला तुम्ही बघू शकता पेफान गर्दी चढणार आहे, कारण आता जी रोह्याची लोक होते ते उठलेत, पण आता पेनला अजून गर्दी भेटणार आहे, कळत नाही आपल्याला. तर आता पुढचा एक तास हा स्टँडिंगच जाणार आहे पनवेलपर्यंत तरी. पुढे बघूया आता. पण नशीब सकाळ सकाळी गाडी स्लो नाही आहे, फास्ट आहे. अरे राज जाम जाम भांडणा, जाम भांडणा, भांडणा भांडणा, जाम भांडणा, जाम भांडणा.
भांडणा भांडणा जाम भांडणा जाम भांडणा. आपण आता मस्त प्रवास एन्जॉय करूया, मस्त इयरफोन लावू आणि काहीतरी पिक्चर वगैरे बघू. तेच वाटतंय मला, काय नाही ऐकत जावं लागेल. चला मित्रांनो, आपण पोहोचलोय पनवेलला आणि अर्ध्याहून जास्त पूर्ण गाडी खाली झाली. तुम्हाला सांगतो, हा एक तासाचा प्रवास, हा एक तासाचा प्रवास एवढा मोठा होता, मी शब्दात सांगू शकत नाही. जाम जाम कंटाळलो, पाय ना अख्खे दुखायला लागलेत. तिथून उभा होतो, इथून आलो, इथं थांबलो. आता नाही, त्यांचे त्यांचे ते बसतील. अभी साला विंडो सीट लेके बैठे एकदम आराम से, मस्त. लवकर लवकर दिवा पोचूया, घरी जाऊया, कारण मला ना खूप झोप येते. बहिणीने एवढं जेवण खाऊ घात खाऊ घातलंय ना, मला झोप आवरत नाहीये. चला, हा फायनली आपला पाय हा जमिनीला टेकलाय.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो ही लोकल छह बजकर अठारह मिनट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
अरे उशीर झाला. चला आता लोकल पकडू, घरी जाऊया. ट्रॅफिक होता, रस्त्यात उतरवला भेंडी. पंधरा मिनिटं चालून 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 थकलो. एवढा ट्रॅफिक आहे आज. शी, कधी घरी पोचतोय ना असं झालंय मला. कंटाळलोय कंटाळलोय कंटाळलोय. मित्रांनो, फायनली मी घरी पोहोचलेलो आहे आणि आता वाजलेत बरोबर सात वाजलेले आहेत. सातच्या ठोक्याला मी घरात पोहोचलोय. तर आज आपण गेलो आपल्या बहिणीकडे, राखी बांधली. खरं तर Rakshabandhan उद्या होतं, पण जाऊ द्या, उद्या मला जमणार नाही, त्यामुळे मी आज जाऊन आलो. सुट्टी असल्यामुळे आज जाऊन आलो. खरं खूप मजा आली प्रवासात. आज जवळजवळ चार तास मी फक्त उभ्यानेच प्रवास केलेला आहे आणि घरी येऊन आता खरंच खूप छान वाटतंय. मस्त फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि माझ्या मते आजचा व्हिडिओ मी इथं संपवायला हवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण उद्या Rakshabandhan आहे, सो उद्या तुमच्या बहिणीकडे जा, Rakshabandhan मस्त साजरा करा, आपल्या बहिणींना वेळ द्या आणि आत्ताच्या ज्या भारतात कंडिशन चालू आहेत रेपच्या, त्या विरुद्ध जेवढं होऊ शकेल तेवढा आवाज उचला. आपला सपोर्ट आहे. आपली अजून एक कोणती तरी छानशी रील येणार त्यावर, जो प्रत्येकाला एक आतमध्ये चांगला संदेश देऊन जाईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.